दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
इगतपुरी तालुक्याच्या मातीत जन्मलेला हर्ष प्रमोद व्यास याने आपल्या अद्वितीय कामगिरीने संपूर्ण देशाचा आणि इगतपुरी तालुक्याचा मान उंचावला आहे. व्हिएतनाममध्ये नुकत्याच पार पडलेल्या एशियन पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत हर्षने आपल्या ताकदीचा जोर दाखवत तब्बल 2 सुवर्ण पदकं पटकावले आहेत आणि त्यावर न थांबता अमेरिकेत पार पडलेल्या Power Lifting Team and Junior Champion of Strength या नामांकित स्पर्धेत ज्युनियर पुरुष रॉ गटात ब्रॉन्झ पदक पटकावत आपली जागतिक स्तरावरील ताकद पुन्हा सिद्ध केली. या यशानंतर इगतपुरी शहरात मोठा आनंद आणि उत्साहाचे वातावरण असून त्याच्या सन्मानार्थ माहेश्वरी मंगल कार्यालय इगतपुरी येथे मान्यवरांच्या उपस्थितीत भव्य विजय सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. यावेळी हर्षचा सत्कार सोहळा पार पडला.
डिसेंबर महिन्यामध्ये वर्ल्ड चॅम्पियनशिप या आंतरराष्ट्रीय स्टेजवरती अजून मोठा स्टेज आहे आणि त्याकरता मी सर्वांना सांगेल की हर्षला नक्कीच सपोर्ट करा, त्याचा मनोबल अजून मजबूत करा, कारण की अजून मोठ्या स्तरावर तो जाणार आहे. की जसा हर्ष स्वतःच्या शरीराची काळजी घेतो तसं तुम्ही पण स्पोर्ट्समध्ये जरी नसाल तरी स्वतःच्या शरीराची काळजी घ्या, सगळ्या रोगराईपासून लांब राहा, थोडा वेळ आपल्या शरीरासाठी द्या, आपल्या आहारावरती चांगला फोकस करा, एवढंच मी म्हणतो. Thank you. Jai Maharashtra.
या संपूर्ण कार्यक्रमाच्या आयोजकांचे आभार मानत तसेच आपले अनुभव सांगत हर्षने यावेळी आपले अनुभव मांडले.
व्यक्तींना माझं मनपूर्वक आभार आहे की एवढ्या पावसात आणि एवढ्या खराब वातावरणात ते इथं जमा झाले. जेवढे असतील, बाहेरचे असतील, शाळेचे विद्यार्थी, सगळ्यांना मी मनपूर्वक आभार मानतो त्यांचे. आणि दुसरी गोष्ट एक माझी अशी होती की मी आत्ता पण खेळलो तर तिथं प्रत्येककडे माझं इंडिया, महाराष्ट्र, इगतपुरी असं नाव जातो. तर मी भरपूर इगतपुरीतून पण बघितले आहे, Nashik चे बघितले आहे पोरं की जे म्हणतात की 12वी झाली का आम्ही युरोपला शिफ्ट होणार, कोणी म्हणतात अमेरिकेला शिफ्ट होणार. भरपूर लोक शिफ्टसुद्धा होतात, भरपूर विद्यार्थी शिफ्ट होतात. पण खरं सांगायचं, इथं आज जर एक माणूस पण नसता आणि आज 100 माणूस आहे तर मला काय फरक नाही पडला असता त्याचा. माझं इगतपुरी Nashik वर प्रचंड प्रेम आहे. मी ते सोडून कुठं दुसऱ्या देशात किंवा कुठं सेटल होण्याचा विचार करू नाही शकत. ते माणसं, इगतपुरीचे माणसं असतील, Nashik ची माझी ट्रेनिंग अकॅडमी असतील, we fitness club, त्यांच्यावर माझं प्रचंड प्रेम आहे. तर मी हे सोडून तर कुठं जाऊ नाही शकत. मी मुंबईला शिकतो चर्चगेटला, तिथं पण मी जातो आणि महिन्यातून 4 वेळेस इगतपुरीला येतो.
महिन्याची सुट्टी घेऊन Nashik ला ट्रेनिंगला जातो, तर बाहेर तर जाण्याचा काही चान्स नाहीच आहे. तर इगतपुरीचं प्रतिनिधित्व हे मी करत राहणार शेवटीपर्यंत. आणि दुसरं, मी माझे कोच आहेत चैतन्य भोसले सर, त्यांना मी त्यांचा खूप आभार मानतो. आणि कारण त्यांनी मला 11वीपासून ट्रेन केलं आहे, म्हणजे 4 वर्ष, जेव्हा माझे लिफ्ट काहीच नव्हते, कारण मला एवढी नॉलेज नव्हती, मसल रिकव्हरी काय असते, कसं उचलतात, काय आहे, काहीच मला माहिती नव्हतं. मी फक्त जायचो, ट्रेन करायचो. पण जेव्हा पहिली कॉम्पिटिशन होती, मला इच्छा नव्हती की मी पहिली डिस्ट्रिक्ट कॉम्पिटिशन खेळावी, कारण माझी लिफ्ट खूप कमी होती. पण चैतन्य सरांनी म्हटलं तू खेळ, तुला एक्सपिरियन्स भेटेल. तर पहिली डिस्ट्रिक्ट त्यांनीच टाकली मला, सेकंड डिस्ट्रिक्ट पण त्यांनीच एंट्री केली.
हा क्षण केवळ हर्षसाठीच नव्हे तर संपूर्ण इगतपुरी तालुक्यासाठी अभिमानाचा ठरलाय. दक्ष न्यूजच्या वतीने हर्ष प्रमोद व्यास याला मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. भागीरथ आटकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.